सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज कार्तिक पौर्णिमेच्या दिनी आज मी तुमच्यासोबत खूप महत्त्वाचं टॉपिक शेअर करणार आहे. ते म्हणजे ज्याला आसक्ती नाही तोच खरा भिक्खू. आणि माझ्या मते तर सगळ्यांनाच कुठल्याही प्रकारची आसक्ती असायलाच नाही पाहिजे. आणि आज आपला विषय आहे ज्याला आसक्ती नाही, भगवान बुद्ध त्यालाच खरा भिक्खू म्हणतात. आणि आजची आपली ही गोष्ट आहे पंचग्रदायक ब्राह्मणाची गोष्ट. पंचग्रदायक ब्राह्मणाची आजची आपली ही गोष्ट आहे. धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 367 उल्लेखित केलेली आहे. सबब्बस्सो नाम रूपस्मिं यस्स नत्थि ममायितं अस्ता च न सोचती सवे भिक्खूति वुच्चति. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, साऱ्या जगात ज्याच्या काहीच माझ्या नाही आहे. ह्या साऱ्या जगामध्ये ज्या मनुष्याचा, ज्याही व्यक्तीचा काहीच त्याच्या स्वतःचा नाही आहे. आपण कसं हे माझं आहे, माझी माझी वस्तू माझं आहे, मी कशाला देऊ, नाही का? हे सगळं आपण कशामुळे करतो? आसक्तीमुळे. आपल्याला त्या गोष्टीची आसक्ती असते म्हणून. तर भगवान बुद्ध सांगतात, साऱ्या जगात ज्याच्या काहीच माझ्या नाही, जो कोण्या वस्तूच्या नसल्याने शोक करीत नाही. ह्या सगळ्या जगामध्ये ज्याचं काहीच नाही आणि त्याच्याजवळ जर काही नसलं तरीसुद्धा तो एखाद्या गोष्टीसाठी शोक करीत नाही, तोच खरा भिक्खू समजला जातो. त्यालाच खरा भिक्खू म्हटलं जाते आणि तोच खरा भिक्खू समजला जातो. तथागत भगवान बुद्ध श्रावस्ती येथे विहरत असताना पंचग्रदायक ब्राह्मणाला उत्तर देताना ही गाथा त्यांनी म्हटलेली आहे. जेव्हा तथागत श्रावस्तीमध्ये विहार करीत होते तेव्हा पंचग्रदायक ब्राह्मणाला उत्तर देताना त्यांनी ही गाथा उल्लेखित केलेली आहे, म्हटलेली आहे. भगवान श्रावस्ती येथे विहरत होते. जेव्हा भगवान श्रावस्तीमध्ये राहत होते, श्रावस्तीमध्ये पंचग्रदायक नावाचा एक ब्राह्मण सुद्धा राहत होता. त्याचवेळी श्रावस्तीमध्ये पंचग्रदायक नावाचा एक ब्राह्मण राहत असे. तो शेतात बी पेरल्यानंतर पीक हातात येईपर्यंत 5 वेळा भिक्खू संघाला दान करीत असे.
तो शेती करायचा तो ब्राह्मण, तर तो शेतामध्ये बी पेरल्यानंतर पीक हातात येईपर्यंत, जेव्हा तो शेतामध्ये बी पेरायचा त्याच्यानंतर जेव्हापर्यंत पीक हातामध्ये येत नाही 5 वेळा तो भिक्खू संघाला दान करीत असायचा. 5 वेळा तो भिक्खू संघाला दान करीत असे. पहिला दान तो करीत असे शेतात बीज पेरताना शेतीचा अग्रभाग. पहिला दान म्हणजे काय, शेतात जेव्हा तो बीज पेरत असे तेव्हा शेतीचा अग्रभाग तो भिक्खू संघाला दान द्यायचा. दुसरं, पीक येताना पिकाचा अग्रभाग, आणि जेव्हा पीक यायचा तेव्हा पिकाचा अग्रभाग सुद्धा तो दान द्यायचा. तिसरा, पीक साठवताना साठ्याचा अग्रभाग, आणि ज्यावेळी पीठ साठवायचं राहत होतं तेव्हा पीठ साठवताना साठ्याचा अग्रभाग. चौथा, उखडा धान्य कुटताना कुंभाग्र नावाने त्या धान्याचा अग्रभाग, आणि उखडामध्ये धान्य जेव्हा कुटतात तेव्हा कुंभाग्र नावाने त्या धान्याचा अग्रभाग. पाचवा, कुटलेले धान्य पोत्यात भरताना पात्यग्र नावाने त्या तांदळाचा अग्रभाग. आणि पाचवा, तो जेव्हा तांदूळ पूर्णपणे रेडी होऊन जातात, धान्य पूर्णपणे रेडी होऊन जातात, कुटलेले जे धान्य असतात त्या जेव्हा पोत्यात भरत होते तर पात्याग्र नावाच्या त्या तांदळाचा अग्रभाग. अशा प्रकारे तो हे 5 दान शेतीचे भिक्खू संघाला दान करे. अशा तऱ्हेने तो ब्राह्मण प्राप्त होणाऱ्या वस्तूचे त्यातून पहिला भाग दान केल्याशिवाय त्या वस्तूचा उपभोग घेत नसे. आणि अशा तऱ्हेने तो काय करायचा, त्याला जेही वस्तू प्राप्त व्हायची तर त्याच्यातून तो पहिला भाग दान केल्याशिवाय राहतच नव्हता. आणि म्हणून त्याला लोक पांचाग्रदायक असे म्हणत होते. आणि म्हणूनच त्याला लोक मग पांचाग्रदायक असे म्हणू लागले. एकदा भगवंतांनी जाणले की हा ब्राह्मण व त्याची पत्नी अनागामी मार्गफल प्राप्त करू शकतात. आणि एकदा काय झाले, आता भगवान बुद्धांना समजू आले की हा ब्राह्मण आणि याची जी पत्नी आहे ती अनागामी फल प्राप्त करू शकते. ते भिक्षाटन करीत त्यांच्या दारावर उभे राहिले. आणि एके दिवशी ते भिक्षाटन करीत करीत त्यांच्या दारावर जाऊन उभे राहिले. त्यावेळी तो ब्राह्मण घरात बसून दाराकडे पाठ करून भोजन करीत होता. आणि जेव्हा भगवान त्यांच्या दारावर उभे राहिले त्यावेळी तो ब्राह्मण दाराकडे पाठ करून भोजन ग्रहण करीत होता. ब्राह्मणीने भगवंतांना पाहिले. त्या ब्राह्मणाच्या पत्नीने भगवंतांना पाहिले. तिला चिंता वाटू लागली की जर माझ्या पतीने श्रमण गौतमाला पाहिले तर तो निश्चितच भोजन गौतमाला देणार. आणि तिला चिंता वाटू लागली की जर माझ्या पतीने गौतमाला बघितलं तर ते आपल्या ताटामधलं जेवण भोजन ते सुद्धा ते श्रमण गौतमाला देऊन देतील आणि मला पुन्हा भोजन तयार करावे लागेल. आणि जर त्यांनी आपल्या ताटातलं भोजन श्रमण गौतमाला दिलं तर मला पुन्हा भोजन बनवावे लागेल. ह्या श्रम वाचवण्याच्या नादाने ती भगवंताकडे पाठ करून आपल्या पतीला भगवंतापासून लपवण्याचा प्रयत्न करू लागली. आणि तिला वाटलं की जर माझ्या पतीने बघितलं श्रमण गौतमाला तर ते आपल्या ताटातलं जेवण त्यांना देऊन देणार आणि मला पुन्हा भोजन तयार करावे लागेल. आणि तिला काही ते भोजन बनवायचे नव्हते, त्यामुळे ती भगवंताकडे पाठ करून ती उभी राहिली आणि अशा प्रकारे ती उभी राहिली की जेणेकरून तिच्या पतीची लक्ष श्रमण गौतमाकडे जाणार नाही, जेणेकरून तिच्या पती भगवंताकडे पाहू नये, जेणेकरून तिच्या पतीची लक्ष आणि त्यांनी भगवंताकडे पाहू नये. त्याचवेळी ब्राह्मणाला भगवंतांच्या उपस्थितीची अंतप्रज्ञा होऊ लागली. परंतु त्यावेळी ब्राह्मणाला असं फील होऊ लागलं, असं त्याला वाटू लागलं की जणू काही भगवंत माझ्यासमोर उपस्थित आहे, अशी त्याला अंतप्रज्ञा होऊ लागली. आणि अपूर्व सुगंध, तथागत जेव्हा उभे राहायचे, कुठेही जायचे तर त्यांच्या अपूर्व सुगंध असायचा जो भगवंताभोवती सतत दरवळत असे. तो अपूर्व सुगंध भगवंताभोवती सतत दरवळत असायचा, ज्याच्या नासापुटात पोहोचला आणि तो अपूर्व सुगंध त्याच्या नासापुटामध्ये पोहोचला. त्याचे घरही त्या अलौकिक सुगंधाने भरून गेलेले होते आणि त्याचे घरसुद्धा त्या अलौकिक सुगंधामुळे भरून गेलेले होते. आणि ती ब्राह्मणीसुद्धा भगवंतांना अंगणात उभे असलेले व पुढे न जाता तिथेच थांबलेले पाहून हसू लागली. आणि ती ब्राह्मणाची पत्नी भगवंताकडे बघू लागली आणि मग विचार करू लागली की अंगणात उभे असलेले हे श्रमण गौतम अंगणातच उभे आहेत, पुढे जात सुद्धा नाही आहेत, तिथेच थांबलेले आहेत. आणि त्यांना पाहून ती हसू लागली. ब्राह्मणाने आश्चर्याने वळून पाहिले आणि त्याच्या आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. आणि मग ब्राह्मणाने मागे वळून बघितलं तर त्याच्या त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसला नाही आणि त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, हे भगवान. भगवंतांना अंगणात उभे असलेले पाहून त्याने हात जोडून वंदना केली. आणि अशा प्रकारे त्याच्या तोंडातून मग शब्द बाहेर पडले, हे भगवान. आणि तो भगवंतांना अंगणामध्ये उभे असलेले बघून त्यांचे हात जोडून त्यांना वंदना केली आणि ताटात उरलेले भोजन पुढे करून म्हणाला. आणि त्याच्या ताटामध्ये जे भोजन उरलेले होते ते भोजन पुढे करून तो म्हणाला, पूज्य भंते, मी एवढ्यात अर्धेच भोजन केलेले आहे. तो ब्राह्मण भगवंतांना म्हणतो, पूज्य भंते, मी एवढ्यात अर्धेच भोजन केलेले आहे, अजून माझे अर्धे भोजन उरलेले आहे.
आणि माझे अर्धे भोजन आणखी उरलेले आहे, कृपया आपण ह्या अर्ध्या भोजनाचा स्वीकार करावा. कृपया करून आपण ह्या अर्ध्या भोजनाचा स्वीकार करावा. भगवान त्याला म्हणाले, ब्राह्मण, भाताचे प्रत्येक शीत माझ्यासाठी उपयुक्त आहे. आणि भगवान बुद्धांनी त्यांना असा जवाब दिला की भाताचे प्रत्येक शीत माझ्यासाठी उपयुक्त आहे, मग तो शेष असो व अवशेष असो. मी भोजनाचा प्रथम भाग पण, मध्यम भाग पण तथा अंतिम भाग पण घेतो. आणि अशा प्रकारे तथागत सांगू लागले, मी भोजनाचा प्रथम भाग सुद्धा, अंतिम भाग सुद्धा आणि मध्यम भाग सुद्धा मी घेतो. मग तो उष्टा का असेना, मग जरी तो उष्टा जरी असला तरी सुद्धा मी घेतो. आम्ही दुसऱ्याने दिलेल्या भोजनदानावरच जिवंत राहणारे आहोत. आणि तथागत सांगू लागले की आम्ही दुसऱ्यांनी दिलेल्या भोजनदानावरच जिवंत राहणारे आहोत. दुसऱ्याने दिलेल्या भोजनावर जगणारा जो काही प्रथम भाग, मध्यम भाग व अंतिम भाग मिळो त्याबाबत ना आम्ही स्तुती करत ना आम्ही तुच्छ मानत. जोही आम्हाला भोजन मिळत असेल, प्रथम भाग असो, मध्यम भाग असो किंवा अंतिम भाग असो, आम्ही त्याला तुच्छसुद्धा मानत नाही आणि त्याची स्तुतीसुद्धा करीत नाही. त्याचा फक्त आम्ही स्वीकार करतो. जोही आम्हाला भोजन मिळत असेल त्याच्या फक्त आणि फक्त आम्ही स्वीकार करतो. भगवंतांचे असे बोलणे ऐकून ब्राह्मण आश्चर्यचकित झाला आणि प्रसन्नही झाला. आणि भगवंतांचे असे बोलणे ऐकून ब्राह्मण खूप आश्चर्यचकित झाला आणि प्रसन्नसुद्धा झाला की भगवान त्याच्या उरलेला उष्टा भात स्वीकारण्यास तयार झालेले आहे. आणि प्रसन्न ह्याकरिता झाला तो की भगवान त्याचा जो उरलेला भात आहे तो स्वीकारण्यासाठी तयार झालेले आहेत. आणि उभ्या उभ्याच ब्राह्मणाने भगवंतांना प्रश्न केला. आणि उभ्या उभ्याच ब्राह्मणांनी भगवंतांना प्रश्न केला, भगवान आपण आपल्या शिष्यांना भिक्खू का बरं म्हणता? आणि मग त्या ब्राह्मणाने भगवंतांना प्रश्न केला की आपण आपल्या शिष्यांना भिक्खू का बरं म्हणता? भिक्खूचा अर्थ काय आहे? कोणी भिक्खू कसा होतो? भिक्खूचा अर्थ काय आहे? तुम्ही भिक्खू का बरं म्हणता? आणि कोणी भिक्खू कसा होतो? भगवंतांनी त्याच्या प्रश्नावरून हे जाणले की ह्याच्या मनात असा प्रश्न का निर्माण व्हावा. भगवंतांनी त्याच्या ह्या प्रश्नावरून एवढे जाणून घेतले की ह्याच्या मनामध्ये असा प्रश्न का बरं निर्माण व्हावा. त्याला नामरूपाबद्दल थोडीफार तरी कल्पना असावी. आणि ह्याने हा प्रश्न केला तर ह्याला नक्कीच नामरूपाबद्दल थोडीफार तरी कल्पना असावी, म्हणून आज याला आपण नामरूपाबद्दल उपदेश करावा. आणि मग भगवान बुद्धांनी विचार केला की आज मी ह्याला नामरूपाबद्दल उपदेश करावा. हे जाणून भगवान म्हणाले, ब्राह्मण पंचस्कंधात जो जराही ममता ठेवीत नाही, पंचस्कंदामध्ये जो कोणी पुरुष जराही ममता ठेवीत नाही आणि जो त्याच्या नसल्याने शोक करीत नाही आणि जो त्याच्या नसल्याने शोकसुद्धा करीत नाही तो भिक्खू आहे, तोच भिक्खू आहे. म्हणजे पंचस्कंधात जो जराही ममता ठेवीत नाही आणि जो त्याच्या नसण्याने, जी गोष्ट त्याची नाही आहे त्याच्यासुद्धा तो शोक करीत नाही, तोच भिक्खू होय. त्यालाच मी भिक्खू म्हणतो. तथागत सांगतात की त्यालाच मी भिक्खू म्हणतो. नाम म्हणजे व्यक्तीचे मन. नाम म्हणजे काय होते? व्यक्तीचे मन. रूप म्हणजे शरीर. नामरूपाचा अर्थ होतो. रूप म्हणजे शरीर, नाम म्हणजे व्यक्तीचे मन, मानसिक आणि शारीरिक. मनुष्य ह्या दोन्हीची पूजक आहे. मानसिक आणि शारीरिक, मन आणि रूप, मनुष्य ह्या दोन्हीचा पूजक आहे. नाम हे अत्यंत सूक्ष्म क्षेत्र असून शरीर हे स्थूल क्षेत्र आहे. नाम हे अत्यंत सूक्ष्म आहे, परंतु शरीर स्थूल क्षेत्र आहे आणि ह्या दोन्ही मिळून आपले शरीर बनलेले आहे. नाम आणि रूप हे दोन्ही मिळून आपले शरीर बनलेलं आहे. मन आणि मनुष्याचे मन आणि रूप, मन आणि रूप मिळून हे आपलं पूर्ण संपूर्ण शरीर बनलेले आहे. चेतन शरीर बनलेले आहे. ह्याची निर्मिती पंचस्कंधात आहे. ह्याची निर्मिती, मनुष्याच्या शरीराची निर्मिती पंचस्कंधात्मक आहे. असा व्यक्ती जो ह्या जराही मोह ठेवीत नाही, ममता ठेवीत नाही, असा व्यक्ती जो ह्याच्यामध्ये जराही मोह ठेवीत नाही आणि ममता सुद्धा ठेवीत नाही आणि त्याच्या नसण्यावर तो शोक सुद्धा करीत नाही, तोच भिक्खू आहे. त्याचे जवळ माझ्या म्हणण्यासारखे असे काहीच नसते आणि त्याच्याजवळ त्याच्या स्वतःच्या म्हणण्यासारखे असे काहीच नसते. जो ह्या स्कंदापासून मुक्त होतो, रिक्त होतो, त्यालाच मी भिक्खू म्हणतो. आणि जो पुरुष ह्या स्कंदापासून रिक्त होतो, मुक्त होतो, त्यालाच मी भिक्खू म्हणतो. हे ब्राह्मण, ज्याला नामरूपात पंचस्कंधात जराही आसक्ती नाही आहे, नामरूपात पंचस्कंदामध्ये जराही आसक्ती नाही आहे आणि जो त्यांच्या कोण्या वस्तूच्या नसण्याने शोक करीत नाही, त्यालाच भिक्खू म्हणतात. आणि हे सगळं सांगून मग भगवान बुद्धांनी ही गाथा म्हटलेली आहे. आता आपण जाणून घेऊया सब्बसो. ह्या गाथेमध्ये भगवान बुद्धांनी सब्बसो हा शब्द उच्चारलेला आहे, म्हणजे सर्वत्र. सब्बसो म्हणजे सर्वत्र. वेदना, संज्ञा, संस्कार व विज्ञान हे चार नामस्कंद आणि रूपस्कंद मिळून पंचस्कंदाने बनलेले नामरूप आहे. आता आपण जाणून घेऊया नत्थी ममायितं. कुठल्याही वस्तूत मी किंवा माझाच्या अर्थाने आग्रह नसणे. कोणत्याही वस्तूमध्ये मी किंवा माझ्याच्या असल्याची आसक्ती नसणे. ह्याचा अर्थ ज्याच्याजवळ काही नाही, ज्याला हे सुद्धा वाटू लागते की हे शरीर सुद्धा माझे नाही. आता आपण जाणून घेऊया भिक्खूबद्दल, ठीक आहे.
नामरूपस्मिन, नामरूपस्मिन नाम आणि रूपात मानसिकत्व आणि रूपत्व. नामरूपस्मिन म्हणजे नाम आणि रूप, मानसिकत्व आणि रूपत्व. नामरूप प्रतीत्य समुत्पादात सिद्धांतांची चौथी कडी आहे. नामरूप जे आहे प्रतीत्य समुत्पादामध्ये सिद्धांताची चौथी कडी आहे, जी विज्ञान व या तिसऱ्या कडीपासून निर्माण होते. विज्ञान जी आहे ती तिसरी कडी आहे, त्याच्यापासून काय निर्माण होते? नामरूप. नामरूपाच्या ह्या चौथ्या कडीपासून पाचवी कडी फस्स म्हणजे स्पर्श. नामरूपाच्या चौथ्या कडीपासून पाचवीच कडी म्हणजे स्पर्श फस्स निर्मित होते आणि या स्पर्शामुळे सहा ज्ञानेंद्रिये कार्यरत होतात, ज्याला आपण काय म्हणतो? षडायतन म्हणतो. सात विशुद्धीमध्ये तिसरी विशुद्धी आहे दृष्टी विशुद्धी. तशाच प्रकारे सात विशुद्धी आहेत आणि त्याच्यामध्ये तिसरी विशुद्धी आहे दृष्टी विशुद्धी. भिक्खू, आता भिक्खूबद्दल आपण थोडंफार जाणून घेऊयात. सुखपूर्वक जगणाऱ्याला भगवंतांनी भिक्खू असे म्हटलेले आहे. भिक्खू म्हणजे भिकारी नाही. भिक्खू म्हणजे भिकारी नाही. भिक्खू म्हणजे ज्याच्याजवळ काहीच नाही. आणि भिक्खू कुणाला म्हणता येणार की ज्याच्याजवळ काहीच नाही, आणि ज्याच्याजवळ काहीच नाही त्याच्या सुखाची काही सीमा सुद्धा नाही. आणि ज्याच्याजवळ काही नाही आहे त्याच्या सुखाची सीमा सुद्धा काही नाही आहे. ज्याच्याजवळ काहीच नाही त्याच्या सुखाची क्षुद्र सीमा नष्ट झालेली आहे. ज्याच्याजवळ काहीच नाही त्याच्या सुखाची क्षुद्र सीमा सुद्धा नष्ट झालेली आहे. त्याचे सुख विराट झालेले आहे आणि काहीच नसलेल्याने परिस्थितीला तो रोजी राजी झालेला आहे. मग त्याला दुःख कसे होऊ शकेल हे एका उदाहरणाने स्पष्ट करता येईल. काही नसल्याने सुद्धा तो राजी झालेला आहे, मग त्याला दुःख कसे होऊ शकेल? त्याच्याजवळ काहीच नाही आहे तर त्याला मग दुःख कसा होणार? दुःख होऊ शकणार नाही. हे भगवान बुद्ध एका उदाहरणाने स्पष्ट करतात. डायजोनिस नावाचा एक संन्याशी होता. एक संन्याशी होता, त्याचं नाव होतं डायजोनिस. तो नग्न राहत असे. तो नग्न होता, फक्त एक भिक्षापात्र जवळ ठेवीत असे. तो नदीवर पाणी पिण्यासाठी गेला. तो एक संन्याशी होता डायजोनिस नावाचा, तो नेहमी नग्न राहायचा आणि आपल्याजवळ तो फक्त एक भिक्षापात्र ठेवायचा. एके दिवशी तो नदीवर पाणी पिण्यासाठी गेला. नदीतील पाणी भिक्षापात्रात घेण्याची तयारी करू लागला आणि नदीतला जो पाणी होता तो भिक्षापात्रामध्ये घेण्याची तयारी करू लागला. तेवढ्यातच तेथे पाणी पिण्यासाठी कुत्रा सुद्धा आला आणि तेवढ्यातच तिथे पाणी पिण्यासाठी कुत्रा आला. त्याने नदीत उडी मारली आणि डायजोनिसच्या अगोदर पाणी पिऊन पळू लागला. त्या कुत्र्याने नदीमध्ये उडी मारली आणि डायजोनिसच्या पाणी पिण्याच्या अगोदरच तो तिथून पाणी पिऊन पळून गेला. त्यावेळी डायजोनिस आपले भिक्षापात्र घासून साफ करीत होता आणि पाणी पिण्यासाठी डायजोनिस आपले भिक्षापात्र साफ करीत होता घासून. कुत्र्याला पळताना पाहून डायजोनिसने आपले भिक्षापात्र नदीत फेकून दिले.
आणि जेव्हा कुत्र्याला बघितले तेव्हा डायजोनिसने आपले भिक्षापात्र नदीत फेकून दिले आणि कुत्र्याचे पाय पकडले व म्हणाला, गुरुदेव कुठे चालला? आपले भिक्षापात्र त्यांनी नदीत फेकून दिले, कुत्र्याचे पाय पकडले आणि त्याला म्हणू लागला, गुरुदेव आपण कुठे चालला? कुत्र्यालाही आश्चर्य वाटले असेल की मामला काय आहे. कुत्र्याला सुद्धा आश्चर्य वाटले असेल की मामला तरी काय आहे. डायजोनिस कुत्र्याला म्हणाला, गुरुदेव पडता कुठे, बरी आठवण करून दिली. आणि तो डायजोनिस कुत्र्याला म्हणतो, गुरुदेव पडता कुठे, तुम्ही बरी आठवण करून दिली, अगदी वेळेवर आले तुम्ही. मी उगीचच भिक्षापात्र घासीत बसलो, मी उगाच भिक्षापात्र घासीत बसलो. तुम्ही जर बिना पात्राने सुखाने जगू शकता मग मी का जगू शकत नाही? तुम्ही जर बिना भिक्षापात्राने सुखाने जगू शकता तर मी बिना भिक्षापात्राने का बरं जगू शकत नाही? आणि त्या दिवशी डायजोने स्वतःला म्हणाला, आज माझे स्वामित्व खरे पूर्ण झाले. आणि त्या दिवशी तो डायजोने स्वतःला म्हणाला की माझे स्वामित्व आज खरे पूर्ण झाले, आज मी खरा बादशाह आहे, आज मी खरा बादशाह आहे. ह्या एका छोट्याशा पात्रामुळे हे माझे बादशाहित्व अपूर्व होते. ह्या एका छोट्याशा पात्रामुळे माझे हे जे बादशाहित्व होते ते अपुरे होते. ह्याचा अर्थ ज्याच्याजवळ काही नाही, ज्याला हे सुद्धा वाटू लागते की हे शरीर सुद्धा माझे नाही. ह्याचा अर्थ काय होते, ज्याच्याजवळ काहीच नाही, ज्याला एवढे सुद्धा वाटू लागते की हे शरीर सुद्धा माझे नाही, ज्याच्या मीचा भाव हा नष्ट झालेला असतो, ज्याच्यामधला मीचा भाव हा नष्ट झालेला असतो, ज्याला मी व माझे म्हणण्याला सुद्धा काहीच उरलेले नसते, ज्याला मी व माझे म्हणण्याला सुद्धा काहीच उरलेले नसते, तोच खरा स्वामी आणि तोच खरा भिक्खू आहे, तोच खरा स्वामी आणि तोच खरा भिक्खू आहे. हे समजावून सांगताना भगवंतांनी धम्मपदातील 62व्या गाथेत सुद्धा हेच म्हटलेले आहे. आणि हे समजावून सांगताना भगवान बुद्धांनी धम्मपदामध्ये 62व्या गाथ्यामध्ये सुद्धा हेच म्हटलेले आहे. पुत्तामत्थी धम्मत्थ इति बालो विहत्ती अत्ताही अत्तनो नत्थी कुत्तो पुत्ता कुतो धनम. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, पुत्र माझ्या धन माझे असा विचार करून मूर्ख मनुष्य विवळत असतो. पुत्र माझा, धन माझं, हे घर माझं, गाडी माझी, घोडा माझा, सोनं माझं, चांदी माझं, नाही का, असं म्हणून मनुष्य विवळत असतो. अरे जेव्हा हे शरीर पण आपले नाही तेव्हा तर कुठे पुत्र आणि कुठे धन. जेव्हा हे शरीरच आपले नाही आहे तर आपले कुठे पुत्र आणि कुठे आपलं धन होणार आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी मोठमोठ्या श्रीमंत घराण्यातील गृहस्थांना सुद्धा एक प्रकारचे भिकारी केले, पण ते भिकारी नाहीत. आणि म्हणूनच भगवान बुद्धांनी मोठमोठ्या श्रीमंत घराण्यातील गृहस्थांना सुद्धा भिकारी करून टाकले एक प्रकारचे, परंतु ते भिकारी होते का? नाही. त्यांना त्यांनी एका प्रकारचे स्वामी केले, परंतु स्वामीमध्ये सुद्धा थोडा मीचा अंश असल्यामुळे त्यांनी स्वामीपेक्षा भिक्खू ह्या शब्दावर जोर दिला.
परंतु स्वामीमध्ये थोडाफार मीचा अहंकार असल्यामुळे त्यांनी भिक्खू ह्या शब्दावर जोर दिला. त्यांनी भिक्खूंना फक्त 7 वस्तू वापरण्याची मुभा दिली. त्यांनी सांगितलं भगवान बुद्धांनी की भिक्खू फक्त 7 वस्तू वापरू शकतात. नग्नता ही किळसवाणे आहे म्हणून ते किळसवाणे दिसू नये म्हणून चिंध्याच्या चिवराला महत्त्व दिले. नग्नता किळसवाणे आहे आणि भिक्खू किळसवाणे दिसू नये म्हणून त्यांनी चिंध्याच्या चिवराला महत्त्व दिले. चिवर शिवण्यासाठी सुई दोरा आवश्यक होता आणि चिवर शिवण्यासाठी सुई दोरा आवश्यक होता म्हणून सुई दोरा बाळगण्याची परवानगी दिली. पाणी पिण्यासाठी एक लोटा व भोजनासाठी भिक्षापात्र आवश्यक ठरवले आणि पाणी पिण्यासाठी एक लोटा आणि भिक्षापात्र त्यांनी आवश्यक ठरविले. ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, ह्या गरजा माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. यापेक्षा जगण्यासाठी इतर गोष्टींची कुठलीही आवश्यकता नाही, अन्यथा माणसाच्या गरजा अनंत आहेत. नाहीतर मग माणसाच्या गरजा कशा आहेत? अनंत आहेत. तो वस्तूच्या लोभात एवढा अडकू शकतो की त्याला सीमा नाही आणि वस्तूंची कधीच त्याची पूर्तता होऊ शकत नाही. तो वस्तूंच्या लोभामध्ये एवढा अडकू शकतो की ज्याला काही सीमासुद्धा नाही आणि वस्तूंची कधीच पूर्तता होऊ शकत नाही. आणि जो त्या पूर्ततेत अडकला तो कधीही सुख प्राप्त करू शकत नाही. आणि जो ह्या पूर्ततेमध्ये अडकला तो कधीही सुख प्राप्त करू शकत नाही, तो निब्बाणाकडे जाऊ शकत नाही. आणि निब्बाणासारखे मोठे सुख या जगात काहीच नाही आहे. आणि भगवान बुद्ध सांगतात निब्बाणासारखे मोठे सुख ह्या जगामध्ये काहीच नाही आहे. म्हणून भगवंतांनी म्हटले आहे निब्बाणं परमं सुखं. म्हणून भगवान बुद्धांनी म्हटलं आहे निब्बाणं परमं सुखं. आणि हे सुख प्राप्त करायचे असेल तर भिक्खू झाल्याशिवाय सोपा उपाय दुसरा नाही. आणि जर हे सुख आपल्याला प्राप्त करायचं असेल तर भिक्खू झाल्याशिवाय दुसरा उपाय कुठलाही नाही. कमीत कमी 7 वस्तू, 3 चीवर, सुई, दोरा, एक लोटा आणि भिक्षा पात्र. भगवंतांनी नग्नतेला टोकाची अवस्था म्हटलेली आहे. ते त्यागून त्यांनी भिक्खूला चीवर नेसण्याची परवानगी दिलेली आहे. त्यांनी मध्यम मार्ग स्वीकारलेला आहे. भगवान बुद्धांनी मध्यम मार्ग स्वीकारलेला आहे. आपल्या शिष्यांना दिलेले भिक्खू हे नाव म्हणूनच शोभून दिसते. आणि अशा प्रकारे त्यांनी आपल्या भिक्खूंना दिलेले नाव हे शोभून दिसते. आजचा आपला विषय होता ज्यांना आसक्ती नाही तोच खरा भिक्खू आहे. ज्याला कुठल्याही प्रकारची आसक्ती नाही तोच खरा भिक्खू आहे. आणि गोष्ट होती पंचग्रदायक ब्राह्मणाची गोष्ट. साधू साधू साधू.